नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या भजी खायला. आज सोमवार सोडायला स्पेशल काहीतरी. उडदाचं पापड तळल्यात आहे, कांदा भजी, कोथमीर टाकली ह्यात.
नाही आली.
नाही का? यांनी सोडाय बसल्या नाही सोमवार. पहिला गाणा दिलाय भाजून भज्याचा, सगळं मिरची मिरची तळली. त्यांनी गेलत तिकडं बायडा, तिकडं बायडा काकून दिली ह्याची खीर गव्हाची किटली भरून. तर खावा तर नको म्हणलं ती गुळमाट मला नको म्हणलं खीर. भात केला, हे केलंय, सुक कारलं केलंय, या बटाट्याची भाजी केली. आज लय काय काय केलंय बघा. आणि भाऊजी आमचं आज सकाळीच म्हणत होतं गव्हाची खीर करा सोमवार सोडाय, तर बायडा काकूनच दिली. म्हणलं गव्हाची खीर आम्ही कधी गहू भिजू घालून ती सडायला लागतं, काहीतरी करायला लागतं वाटतं त्याला. भिजू घालून वैस मिक्सरात बारीक करा, हे कधी आम्ही तसलं केलं नाही. म्हणलं बघू आता पुढच्या सोमवारला इकात आणायला होती ती खिरीचं भेटतं की ते पाकिट तसलं कपली गव्हाचं, ती आयतच असतं बघा, ते आणायला होती म्हणलं. मग पुढच्या वर्षी काय पुढच्या सोमवारी करू. आता शेवटचा अजून एक सोमवार आहे की ती चौथा सोमवार आणि पाचव्या सोमवारी करू म्हणलं. खीर करू गव्हाची म्हणलं, पुन्हा शेंगदाण्याच्या पोळ्या करू म्हणलं. आमच्या भाऊजीला ह्या वर्षीच कधी नवा ती सोमवार धरली बाई, पण जर सोमवारी ध्यान होतं या सोमवार सोडाय काहीतरी वेगळं करा बरं का असं म्हणते. तर म्हणून म्हणलं चला भजी करूया. आणि करते ती प्रत्येक सोमवारी करते तीच बरं का. सोमवार सोडायला काहीतरी वेगळं करायचं असतं. या ह्या सोमवारी बघा आता कमी भाजते, म्हणजे फक्त मुळ्याचीच बघा, मुळा नाही असं. आता प्रत्येक सोमवार चांगला जायला असं नसतंय. या सोमवारी मुळा नाही, राहू द्या म्हणलं आता खावा भजी बिजी. ह्यात कोथिंबीर टाकली आणि चांगलं भजी, कढीपत्ता पण त्या दिवशी कधी अन्न आलतं का नाही त्यावेळेस कविता ताईच्या तिकडून येताना कढीपत्ता आणला होता त्यांनी. तीच कढीपत्ता मी बटाट्याच्या कालवणाला टाकलाय, कॅरी बॅग मध्ये बांधून ठेवलाय, हिरवागार हाय हसून. म्हणजे फ्रीज नाही आमच्या आम्हाला, कॅरी बॅग मध्ये ठेवून फ्रीज मध्ये ठेवला का हिरवागार राहतो, पण फ्रीजच नाही आम्हाला. तर सगळ्यांना लेट पण असू द्या थेट ह्याच्या सराव सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा, गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज कृष्णाचा जन्म झालता, कृष्णाला हॅपी बर्थडे, म्हणजे देवाला हॅपी बर्थडे करायचा. सगळीजण आता ती स्टेटस तसलंच लावायला लागले ती हॅपी बर्थडे. पहिलं कसं जन्मदिनाच्या शुभ शुभ असं काहीतरी म्हणायची, पण आता हॅपी बर्थडे म्हणते ती. कृष्णाला देवाला सुद्धा हॅपी बर्थडे म्हणायला लागले ती इंग्रजीत अजून. का करायचं, जमाना बदलला व. जमाना पहिला हाय ती साधा राहिला नाही, मॉडर्न जमाना झाला या. आता मॉडर्न जमान्यासंग आपण बी मॉडर्न होयाचं, बरोबर आहे का नाही? भजी बघा, कांदा भजी कसा आहे तर सांगा आणि खायला पण या.
भजी करते या. आणि सोमवार सोडायला मुळा लागतो ही तर सगळ्याला माहितीच आहे म्हणा. आणि कोणी कोणी सोडला पर खरं मला एक गोष्ट सांगा, काही काही ठिकाणी ना उपवास असला का दुपारचं सोडते ती, आणि आमच्याकडे बघा रात्रीचा सोडते ती उपवास. ह्यांनी सोडते तर 4 वाजता, याचा काय विषय नाही. गेला सोमवार पण मी माहेरी गेली तिसऱ्या सोमवारी, तर आम्ही बी दुपारचा सोडला होता. तिथं आईनं पोळ्या हे केलत्या पुरणपोळ्या. पण तिकडे बरं का माझ्या माहेरी दुपारचं सोडते ती उपवास, दिवसभर फराळाचं करत नाही ती काय नाही ती, डायरेक्ट दुपारचं सोडायचा उपवास आणि संध्याकाळी चहा पिऊन झोपते ती. कुणा कुणाच तिकडे दुपारचं सोडते ती, कुणा कुणाच तिकडे संध्याकाळी सोडते ती, ती कमेंट मध्ये मला सांगा. ही भाजायला बघा जरा टाइम लागतो या, लाल भडक भाजून द्यायला लागते ते. आणि कांदा जरा जास्त वापरला का कसं कुरकुरीत होते तर भजी. निदान आमच्या वाढलंय पप्पाला जेवायला बाहेर काय कमी जास्त बघती या. चपात्या करते म्हणलं तर नको म्हणली चपात्या, खा वाटत नाही त्या, मला बाजरीची भाकर म्हणलं भाकर नसती उपास सोडाय, तुला काय करायचा उपास आम्ही धरलाय का तुला करायचं असलं तुझी तू करून खा. मला बी मेन म्हणजे भाकरच आवडती बाजरीची. तर त्यांना म्हणलं तर सोमवार सोडायला करूया म्हणलं तर नको म्हणलं, मग राहू द्या काय करायचं, गरम गरम भाकरी करा. मग म्हणलं भाकरी करायच्या म्हणल्यावर सुकं कारलं केलं तर आधी, पुन्हा पातळ कालवण केलं बटाट्याचं. काय करायचं, एक कुटाणा हाय बी, कुटाणा केल्याशिवाय तर केल्यावानी वाटत नाही कुटाणा. भात अजून पोरासनी घातला कुकरला लावला तो भात साखर आता आणि मध्ये तर कटलं कुठलं खायचं, मग म्हणते कारलं केलंय, बटाटे केलंय, भाकरी केल्या, त्या भात केलाय, खीर हाय, भजा हाय तर पापड हाय तर मिरच्या हाय, त्या कुठलं खाऊ म्हणते तर म्हणजे खीर माघारी दिली ढकलून. या सगळीजण कोणी कोणी सोमवार सोडायला काय काय बेत केलाय ते बी सांगा मला. हा का तर सोमवारचा स्पेशल बेत असतो या, आणि स्पेशल बेत करून खावा, खाल्लं ना अजून सोडाय तुम्हाला टाइम असला तर. बस ते तरी भजी माझा अजून बघा इकडं भाकरी चालू आहे त्या, मग म्हणलं चला भजी इकडं करून घेऊया आपण. काय झालं, नको म्हणलं का पापड ते? हा तेलकट बी नको गुळमाट बी नको, मग खायचंय काय बघा आता हिच्या पप्पाला. होय बापू, पप्पाला काय खायचं या नेमकं? हा नाही नाही, पण बिचारांना कधी नव्हती बरं का ही सरावणी कडक पाळली. येळ येळ एक एक दिवस तर नुसत्या पाण्यावर येळ येळ, संध्याकाळी जेवण करायचं. का करायचं बिचारा एवढं अंडी मटणाला आळकं पर सरावून तर पाळलाच पाळला, पर ही बी पाळलं, सरावणी बी धरली उपास.
भजी बघा मी अशी सोडते. काही जण चमच्यानं सोडते ती, काय होतं माहिती, चमच्यानं लय मोठं ती सांडगं सुटले आणि डबर डबर भजी सुटते, म्हणून ती हातानं सोडायची सवय आम्हाला.
जा खा जा.
काय खायचंय? भजी खायची तर आणा प्लेट आणा तिथली तिथे आणा आणा. पापड्याला बी प्लेट द्या. प्लेट शिवाय पापड्या तर देते काय हातात चुरून टाकाय सगळ्या ह्यातनं. घर बघा आमचं वलगार झालं या पावसानं. आता उघडीक दिले बघा पावसानं जरा. आता बाजरीत कसं बाजरी असते ती आता जरा भरून येते, वडून येते बघा आता जरा काढायला. हे तरी म्हणते ती महिनाभर टाइम आहे अजून त्या बाजरीला बी. मला तर ती बाजरी कवा काढाय येईल आणि कवा किती होते किती नाही मला कळतंय, अशी मला चावून लागली आहे. काय करायचं व, गेल्या वर्षी लय फकाट झालत, बाजरी नव्हती, सारं इकात इकातच खाऊन वैताग येतोय. आणायचं किती आणि खायचं किती होतंय. कुटुंब हाय आपलं मोठं. थोडंच केल्या तर भजी.
कॅरी बॅग फेक इकडं.
मोडत्याला पापड.
घे बापू.
हे आज काय कुरुड्या फिरुड्या नाही तर तळल्या म्हणलं, नुसतं पापडच उडदाचं तळती म्हणलं. सारखं बी तेलकट तरी थोड्याच तळल्या पापड्या बी म्हणलं, तेलकटनं बी सारखं हे होतं या. काय खोकलं येतं ते वातावरण बदलायला लागलंय. मोनाला आमच्या झाली आहे सर्दी. आता सर्दी झाली आणि त्याच्यावर तेलकट खाल्लं काय हे होतंय बघा, खोकला हमखास येतं या. सर्दी झाली म्हणलं का सर्दी जाती आणि खोकला येतो, हे ठरलेलंच आहे. का करायचं, वातावरण चेंज झालं, बदल झाला का हे आजार पण लागतंय माग. दुखणं दुखणं नाही बायानो शान, दुखणं एकदाच मागं लागलं का हात धुवूनच घेतय दुखणं बी. आता मना पडली, आता ही घराबाराला येडा आणतंय बघा दुखणं. ती म्हणते ती की तसलं संसर्गजन्य असतंय, ती एकामेकाच्या संपर्काने येतं ते. होय म्हणा तसलं हे नाही म्हणा, काय म्हणते ती करोनासारखं नसतंय. करोनात तर बाया माणसाला सावलीला सुद्धा जाऊ देत नाही ती माणसाच्या, ती नाक तोंड पॅक गुद मारून आतल्या आतल्या मरले तर मरले. नाही नाही, ती कोरोना लय जाचिक होता तवा. ध्यानात राहिला असेल लॉकडाऊन, प्रत्येकाच्या ध्यानात राहिले ती लॉकडाऊन. तर लय लॉकडाऊन त्या फकाड केलं. तर आमच्या माळाला काय नव्हतं आला बरं का कोरोना. या माळाला कोरोना आल्यावर त्याला काही तर कोरोनाच मारायचा या माळाला. पीठ बी बघा लय दिवस झालं बेसनचं पीठ आहे, कारण सारखं हे असं भजी कुठं बेसन कुठं आदनं मधनं बेसनची पोळी असं करून करून उडवतो या. कारणी लावा लागतंय व काय तर काय तर करून, नाहीतर मग ती इरी जात. बेसनचं पीठ पडले दिवस राहिलं का इरी जात की.